फक्त दीड दीड दोन महिन्याच्या दरम्यान समजून चालू ना. हम्म तेवढ्या कालावधीत लोकांना उपलब्ध झालं पाहिजे एम आर I. हा, ओके ओके सर, ओके. सर्व धुळेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची देखील. आपण बघतो आता महागाईच्या काळामध्ये कोणत्याही परिवारात आरोग्याबाबत प्रश्न निर्माण झाला तर एक संकटाचं दुःखच कोसळतं. आणि आता सध्याच्या परिस्थितीत आपण एम आर I report जर कोणाला काढण्यास सांगितला तर किती पैसे लागतात? अव्वाच्या सव्वा पैसे हे एम आर I रिपोर्टसाठी लागतात. तर धुळे शहरातील जे सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथे लवकरच एम आर I मशीनची उपलब्धता होणार आहे. आत्ताच मी त्याची पाहणी करून आलो त्या कामाची. अं, साधारणतः दीड ते दोन महिन्यात हे एम आर I machine धुळेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणार आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो पेशंट ॲडमिट असेल त्याच्यासाठी पूर्ण एम आर I report जोही लागणार तो मोफत असणार आणि जे सिव्हिलच्या बाहेर रुग्ण ॲडमिट असतील त्यांच्यासाठी सरकारने मान्य करून दिलेली जी रक्कम असेल ती रक्कम देऊन आपला एम आर I report करू शकतात. म्हणजे आता धुळे शहर सिव्हिलमध्ये सी टी स्कॅन मोफत होतो. एम आर I machine आता जवळजवळ दीड ते दोन महिन्याच्या आसपास उपलब्ध होऊन जाणार आहे. कार्डियक लॅबच्या माध्यमातून हृदयासंदर्भात जीही काही अडचण असेल ती सुद्धा फ्री होते. धुळेकर बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आपणाला म्हणजे आरोग्याबाबत प्रश्न तर निर्माण होऊ नये किंवा उद्भवू नये ही सिद्धिविनायक चरणी प्रार्थना, पण जर उद्भवलाच तर आवर्जून धुळे शहर सिव्हिल हॉस्पिटलचा लाभ घ्या. तिथे काही अडचण आल्यास तुम्ही आम्हाला संपर्क साधा आणि लवकरात लवकर एम आर I machine जे आहे ते तुमच्या सेवेसाठी नक्कीच उपलब्ध होईल ही इथे मी ग्वाही देऊ इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.